आणि साऊथ सेंट्रल रेल्वेने त्याचा जे इनॉग्रेशनचा कार्यक्रम ठेवलेला आहे, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ते व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे त्याचा उद्घाटन करणार आहे. मी हे ट्रेन सुरू होत आहे त्याचं स्वागत करतो, पण अशा वेळीसुद्धा कशा प्रकारचे घाणेरडी राजनीती खेळण्यात येत आहे याचा प्रमुख उदाहरण सांगायचे असेल तर आतापर्यंत मला त्याचा निमंत्रण पत्रिका मिळालेली नाही. त्यांनी ऑनलाईन माझ्या PAला एक निमंत्रण पत्रिका पाठवली. ते निमंत्रण पत्रिका बघितल्यानंतर माझा जे आक्षेप आहे त्याच्या बाबतीत मी समजू शकतो की ट्रेन जे आहे ते जालन्यापासून सुरू होत आहे, तर जालन्याचे जितके लोकप्रतिनिधी आहे त्यांचं नाव त्याच्यामध्ये पत्रिकामध्ये असायलाच पाहिजे, त्याच्यामध्ये काहीही हे नाही आहे. मग असं असताना जालन्याच्या नंतर कोणता स्टेशन येणार आहे तर औरंगाबाद येणार आहे. मग तुम्ही या पत्रिकेमध्ये परभणीचे खासदार संजय जाधव यांचं नाव पत्रिकेमध्ये टाकतं, मग औरंगाबादचे खासदार इम्तियाज जलीलची तुम्हाला एलर्जी काय आहे? सगळ्यात जास्त प्रश्न मी चॅलेंज करतो, मराठवाड्यातले जितके खासदार आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असू द्या किंवा एकनाथ शिंदे साहेबांचे खासदार असू द्या, सगळ्यात जास्त प्रश्न रेल्वे आणि एअर कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत मी लोकसभेमध्ये उचललेला आहे. मग जेव्हा हे सगळं होतं मग तुम्ही याच्या बाबतीत अशा प्रकारे हे घाणेरडी राजनीती करत असेल, तुम्हाला करायचं असेल तर मी त्यांना स्पष्टपणे माझ्या ट्विटमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या प्रकारे हे राजनीती करतो मग मी माझा दणका काय आहे ते तुम्हाला उद्या रेल्वे स्टेशनला दाखवणार आहे. म्हणजे मी अनेकदा सांगितलेलं आहे की डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर कोणत्याही प्रकारच्या राजनीती नको असायला पाहिजे. मी जेव्हा रेल्वेचा मुद्दा उपस्थित केला होता लोकसभेमध्ये, मग खासदार दुसरे जे खासदार आहे ते कशाला गप्प बसले होते, त्यांनी का आवाज उठवली नाही? आणि आता जेव्हा सगळं तयार झालेलं आहे तर तुम्ही मला माझं नाव वगळून हे निमंत्रण पत्रिका मला ना पाठवता माझ्या PA कडे ऑनलाईन तुम्ही निमंत्रण पत्रिका पाठवतो, म्हणजे मी लोकप्रतिनिधी नाही आहे का? तुम्ही औरंगाबादला सुद्धा एक कार्यक्रम करणार आहे उद्या, मला सांगण्यात आलेला आहे की उद्या हे कार्यक्रम जे आहे औरंगाबाद रेल्वे स्थानकामध्ये पण होणार आहे.
11 वाजून 45 मिनिटाने, तर मी समजू शकलं असतं की तुम्ही जालन्याचे लोकप्रतिनिधी, पण तुम्ही जेव्हा परभणीचे खासदारांचं नाव त्याच्यामध्ये टाकू शकतो की तिथून ट्रेन जाणारच नाही आहे, मग माझं नाव वगळण्याचं कारण काय आहे हे तुम्ही सांगा. कोणत्या मंत्र्यांनी, कोणत्या पंतप्रधानांनी तुम्हाला सांगितलं की नाही आपल्याला हे फक्त आपला गाजाबाजा करायचे आहे, दुसऱ्या लोकप्रतिनिधींना आपल्याला वगळायचं आहे? मग हेच आहे की परभणीच्या खासदारांचा, तर परभणीमध्ये 2 खासदार आहे, एक राज्यसभेचेही खासदार आहे, मग फौजिया मॅडमचं नाव त्याच्यामध्ये का टाकण्यात आलेलं नाही आहे? आता आम्ही हे निर्णय घेतलेला आहे, हे चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही आमच्या सोबत घाणेरडी राजनीती खेळणार असेल तर तुम्ही उद्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आता बोलवा किंवा नाही बोलवा, आम्ही येणार आहे आणि तुमची ट्रेन पुढे जाणारच आहे ना, मग बघा आम्ही तुमचा कशा प्रकारे कशा चांगल्या रीतीने स्वागत करतो. सुरुवात तुम्ही केलेली आहे, अंत मी करणार. हे तुम्ही मला माझी धमकी समजा, दादागिरी समजा, जे काही समजायचे आहे समजा तुम्ही, पण हे जे चाललेलं आहे हे याचं उत्तर यांनी द्यावा, नरेंद्र मोदी साहेबांनी द्यावा. आणि सांगा कोणत्या खासदारांनी सगळ्यात जास्त एअर कनेक्टिव्हिटी आणि रेल्वे कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत मुद्दा उचललेला आहे. इतकं सारे तुम्ही नाव याच्यामध्ये लिहिलेलं आहे, मी समजू शकतो ना. तुम्ही फक्त जालन्याचं केले असते तर मला काही आक्षेप नसता, पण तुम्ही परभणीच्या खासदारांचं नाव टाकतं, मग औरंगाबादच्या खासदारांची ती एलर्जी कशामुळे झालेली आहे, का झालेली आहे? आता मी माझ्या सगळ्या पार्टीचे जे यांना पण खूप राग आलेला आहे की साहेब तुमचं नाव कशासाठी नाही आहे. आता हे पत्रकार परिषद संपल्यानंतर आमची मीटिंग घेऊ आणि जिथून जिथून ट्रेन जाणार आहे, आता साऊथ सेंट्रल रेल्वेच्या DRMला आदरणीय दानवे साहेबांना आता तुम्ही तुमची तयारी कशा करता येईल तुम्ही करा. आमची तयारी काय असणार आहे ते तुम्ही उद्या बघेल.
कशा स्वरूपाचं आंदोलन करणार आहात?
आता तुम्ही बघा, म्हणजे ते सगळे लोक जे आलेले आहे, आमच्या पार्टीचे पदाधिकारी जे सगळे आलेले आहे, हे पत्रकार संपल्यानंतर आम्ही त्याची मीटिंग घेऊ. ते या पत्रकार परिषदेच्या अगोदरच ते रेल्वे स्टेशनमध्ये जाणार होते. आणि काही आहे आमचं ही स्टाईल काम करण्याची पद्धत आहे आमची, त्या पद्धतीने आम्ही त्यांचं आजच स्वागत केलं असतं. तर हे मीटिंग संपल्या, पत्रकार परिषद संपल्यानंतर त्यांच्यासोबत मीटिंग घेऊ. आणि ज्यांना जे भाषा कळतं, साऊथ सेंट्रल रेल्वेच्या DRMला त्यांचे सगळ्या अधिकाऱ्यांना हेच भाषा कळत असेल तर ते भाषा मी बोलायला तयार आहे ना, मी कुठं घाबरतो. तुम्ही सुरुवात केलेली आहे हे घाणेरड्या राजनीतीची, तर मी पण करतो ना मग. आणि मी तर ट्विट करून तयार राहो करके तुमको, मी ट्विट केलं, फेसबुकवर टाकलं की तुम्ही सुरू केलेलं आहे, आता आमचा दणकाही बघा तुम्ही काय करतो आम्ही.
खासदार साहेब, तुमचं या संदर्भात रावसाहेब दानवे यांच्याशी काही बोलणं झालंय का?
रावसाहेब दानवेंनी मला कॉल केले होतं आणि त्यांनी सांगितलं की म्हणजे आम्ही ट्रेन सुरू करत आहे आणि आमच्यासोबत मुंबईपर्यंत चला करके. तर कधी ते काल त्यांचा फोन आला होता मला, पण आत्तापर्यंत मला हे पत्रिका पाठवण्यात आलेली नाही आहे. मग आम्ही जेव्हा माझे PA सगळ्यांना, सगळ्या अधिकाऱ्यांना विचारलं की आमच्याकडे पत्रिका का पाठवण्यात आलेली नाही आहे, ते काय म्हणतं की नाही साहेब, आम्ही ऑनलाईन पाठवल्या. हे पत्रिका ऑनलाईन पाठवायची आहे खासदाराला. तुम्ही अगर खूप मोठे झाले असेल तर तुम्हाला तुमची जागा दाखवण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. आता ते सांगण्यात येते 5 मिनिटांमध्ये साहेब एक गाडी घेऊन मतलब आमचे जालन्याहून लोक निघालेले आहे पत्रिका देण्यासाठी आपल्याला. म्हणजे कशासाठी?
पण पत्रिका पोहोचली तरी तुम्ही सोडणार नाही त्यांना.
जे नियम आहे नाही, त्यांनी उत्तर द्यावं ना. हे तुम्ही परभणीमध्ये ट्रेन चाललेली आहे का? नाहीच. जालन्याचा नेक्स्ट स्टॉप काय आहे? उद्घाटन तुम्ही औरंगाबादलाही करणार आहे, त्याची वेगळी एक निमंत्रण पत्रिका तुम्ही छापलेली आहे, त्याचा टाइम दिलेला आहे. या शुभ मुहूर्तावर आम्ही तुम्हाला औरंगाबाद रेल्वे स्थानकावर सकाळी 11:45 वाजता हार्दिक आमंत्रित करतो. मग इथेही तुम्ही हे कार्यक्रम घेणार आहे. मग परभणीच्या उलट दिशेने गाडी कशी चालली? गाडी माझ्या दिशेने येत असेल तर माझंही नाव यायला पाहिजे होतं. बघा, हे छोटे छोटे गोष्टीसाठी नाही का मी काय जास्त महत्त्व देत नाही, पण आपली ही एक सीमा असतं की आपण कुठपर्यंत आपण त्यांना सहन करावं. आता त्यांना वाटत असेल तर होऊ द्या तुमचं उद्घाटन, नरेंद्र मोदी साहेबांनाही बघू द्या की औरंगाबादमध्ये तुमच्या केंद्रीय रेल्वे मंत्री आहे, त्यांच्या एरियामध्ये काय गोंधळ होतो, करा तुम्ही रेल्वे पोलीसची किती फोर्स वाढवतो.
तुम्ही रेल्वे रोखणार उद्या?
अरे फक्त इथेच नाही,
सगळीकडेच
जालना से आगे तक
हा नाही नाही नाही,
राज्यात पूर्ण सगळीकडे.
नहीं, ये रूट पर.
हे रेल कुठून कुठून जाणार आहे
तुमचे कार्यकर्ते मग रेल्वे रुळावर उतरणार वंदे भारत अडवायला.
बघा ना तुम्ही. सगळं तयारी करतो आम्ही, तुम्ही करा तुमची राजनीती करा, मला जे करायचे आहे मी करणार.
ह्याचं समजा त्यांनी उत्तर दिलं आणि ते उत्तर तुम्हाला पटलं तर, ह्याचं हे जे काही प्रकार झालाय त्या प्रकाराचं समजा रेल्वे मंत्र्यांनी तुम्हाला उत्तर दिलं.
कसलं? हा हा, काय उत्तर असू शकते मला हे सांगा.
नाही, पत्रिकेमध्ये सुधारणा केली रात्रीतून आणि नाव टाकलं, सन्मानाने बोलावलं तर तुम्ही झालं.
नाही नाही, सन्मानाने कशाला, हे काय सन्मान आहे का? मी आज पत्रकार परिषद घेतल्यानंतर तुम्हाला कळतं का की हे औरंगाबादचाही एक खासदार आहे. आणि जेव्हा जेव्हा मी प्रश्न विचारलं, जेव्हा जेव्हा ते रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे तिथे बसायचे, तिथे बसायचे त्यांना माहीत आहे. नाही तर चला त्यांना ओपन चॅलेंज करतो की तुमच्या कोणत्या खासदारांनी, तुमच्या खासदारांनी किती वेळा हे मुद्दा उचललेला आहे रेल्वे कनेक्टिव्हिटीसाठी.
हे कोणी कोणी घडवून आणलं असं वाटतं?
आता मला माहीत नाही आहे. आता त्यांचं काय आहे, त्यांची राजनीती म्हणजे आता काय आहे की तुम्ही हे पण बघा ना, मला त्यांच्या राजनीतीमध्ये काय करायचं आहे. तुम्ही अतुल सावेचं नाव टाकतो, केंद्रीय अजून एक राज्यमंत्री आहे ना आपल्याकडे, डॉक्टर भागवत कराडचं नाव का नाही टाकतो मग? डॉक्टर भागवत कराडचं नाव नाही आहे. अरे तुमच्या राजनीती तुमच्याकडे ठेवा, उसमें तुम्हाला नाव काय आहे, पण ते काय बिचारे कराड साहेब काही बोलतील नाही, कारण त्यांचे जे वर बसलेले आहे, मोदी साहेबांनी डोळे दाखवले तर ते गप्प बसतात. मी कशाला गप्प बसू, मी कशाला घाबरू? म्हणजे तुम्ही अतुल सावेचं नाव टाकलेलं आहे ना त्याच्यामध्ये, मग केंद्रीय राज्यमंत्री नाही आहे काय ते केंद्रीय आपले रावसाहेब दानवे? अर्थ
तुमचे तर जिव्हाळ्याचे संबंध आहेत दानवे साहेबांचे.
माझ्या सगळ्यांचे आहे, फक्त नरेंद्र मोदी साहेब सोडून माझ्या सगळ्यांशी संबंध आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काहीही दुमत नाही आहे इसके अंदर.
मग असं
पण जेव्हा जेव्हा मित्रता असते तर मित्रता, ठोकून काढायची वेळ आली तर सगळ्यांना ठोकून काढू.
सुडाचं राजकारण का करतायत दानवे?
कोण करतो मला माहीत नाही आहे, म्हणजे हे याचा उत्तर त्यांनी द्यावा मला. आणि आपणही मला समजावून सांगा की नाही imtiaz jaleel तुम्ही चुकत आहे करके, की परभणीच्या खासदाराचं नाव तुम्ही टाकतं आणि औरंगाबादमध्ये जिथे रेल्वे पास होणार आहे, सेकंड स्टॉप जालन्याच्या नंतर औरंगाबादचा आहे, तर कमीत कमी हे ओळखून की नहीं यार ये imtiaz jaleel ने बहुत मर्तबा है तो रेल्वे के इश्यूज को उठाया है करके. मी आपल्याला लागले तर मी पाठवतो आपल्याला व्हिडिओज, मी किती वेळा लोकसभेमध्ये मुद्दा उपस्थित केलेला आहे.
मग आता उद्या नेमकी दिशा काय राहील?
तर आमची तयारी आहे.
आम्ही काय म्हणायचं नेमकं आंदोलन कशा स्वरूपात?
आता थोड्या वेळाने आमचे लोक तिथे रेल्वे स्टेशनला जाऊन सगळं बघून येतील.
आता आहे का उद्या आहे आंदोलन?
आता जाऊन येतील, उद्या येतो ना मी येणार नाही होता. आता रेकी तर करू द्या मला.
सगळे स्टेशन.
हिंदी में बता दीजिए.
देखिए, वंदे भारत एक्सप्रेस की शुरुआत होने जा रही है और देश के वज़ीर आज़म नरेंद्र मोदी साहब है तो इसका वीडियो कॉन्फ्रेंसिंग के ज़रिए उद्घाटन कर रहे हैं. ये मराठवाड़ा की जनता को अच्छी तरीके से मालूम है कि रेलवे के बारे में, एयर कनेक्टिविटी के बारे में सबसे ज़्यादा प्रश्न लोकसभा के अंदर पिछले 5 सालों के अंदर मैंने उठाया.
भाई, वो हाथ अंदर करो.
हाँ, और जब ये रेलवे शुरू होने जा रही है आखिरकार, हाँ, जिसकी टाइमिंग भी बहुत मायने रखती है कि बिल्कुल इलेक्शन के करीब ये सब उद्घाटन होने वाले हैं. हाँ, राम मंदिर का उद्घाटन भी इलेक्शन के टाइम के ऊपर, वंदे भारत भी है तो जहां जहां पर भी ये भारतीय जनता पार्टी वाले कमजोर है, सारे उद्घाटन तुमको इलेक्शन से यही 1.5-2 महीने के अंदर आपको नजर आने वाले है उसमें। तो जब नरेंद्र मोदी साहब इसका उद्घाटन कर रहे हैं, आज अभी कल सुबह 9:30 बजे इसका उद्घाटन कार्यक्रम है जालना में, अभी 3:45 बज रहे हैं और अभी तक मुझे निमंत्रण पत्रिका तक नहीं भेजी गई। जब हमने पूछा ये सवाल तो हमको ये बताया गया कि ऑनलाइन है तो भेज दिया गया है करके आपके पीए के पास। तो मतलब एक खासदार को आप ऑनलाइन इनविटेशन दे देंगे, और जब इनविटेशन हमारे सामने आया तो मैं समझ सकता हूं कि ट्रेन जालना से निकल रही है तो जालना के जितने भी लोग प्रतिनिधि है उनका नाम इसके अंदर आप डालें करके। लेकिन ट्रेन जालना के बाद औरंगाबाद और औरंगाबाद से आगे निकलेगी, तो इस इनविटेशन कार्ड के अंदर परभनी के खासदार का नाम है, जबकि ट्रेन वहां पे जा ही नहीं रही है। तो परभनी के खासदार का अगर नाम इसके अंदर आ सकता है तो औरंगाबाद के खासदार से तुमको इतनी एलर्जी क्यों है, तुमको इतना परहेज क्यों है, ये सवाल मैं कर रहा हूं। और अगर तुमको ये घटिया राजनीति करनी है इस तरह की, और तुम समझेंगे कि imtiaz jaleel खामोश बैठेगा करके, ये छोटी छोटी बातों को मैं कभी भी मतलब बहुत ज़्यादा अहमियत नहीं देता हूं, लेकिन आज मेरे ही कार्यकर्ता, मेरे ही पार्टी के पदाधिकारी कह रहे हैं कि साहब इतना सवाल आपने उठाने के बाद अगर आपका ही नाम नहीं है तो अब ये उद्घाटन कल उन्होंने करेंगे। मोदी जी को भी देखने दीजिए औरंगाबाद में हम कैसा रेल का उद्घाटन ये करते हैं, स्वागत कैसा करते हैं करके। मैं समझ सकता हूं उसमें, आप मुझे कन्विंस करिएगा कि भाई परभनी के खासदार का क्यों है और imtiaz jaleel का नाम क्यों नहीं है औरंगाबाद का। परभनी तो ट्रेन भी नहीं जा रही है इसमें। तो अगर ये घटिया राजनीति अगर तुमको करने का है तो मैं भी उसी भाषा के अंदर साउथ सेंट्रल रेलवे को, डीआरएम को, यहाँ के रेलवे राज्य मंत्री को, सबको ये बताना चाहता हूँ कि कल तुम बुलाए या ना बुलाए, मेरी भी मेहनत है इस ट्रेन को शुरू करने के अंदर। मैंने भी आवाज़ उठाया था और जब जब आवाज़ उठाया था कि रेलवे के दोनों मंत्री वहाँ पे बैठते थे, अश्विनी वैष्णव भी बैठते थे और राव साहब दानवे भी बैठते थे। तो अगर उन्होंने मुझे याद नहीं किया है तो कल उनको मैं याद दिलाऊंगा कि साहब इस शहर का, इस ज़िले का खासदार मैं हूं करके उसका नाम। अब जितनी आपको तैयारी करने का है आप तैयारी करिए, मुझे जो करने का है मैं कल के दिन।
सर, आपका जो विरोध प्रदर्शन रहेगा वो जालना से स्टार्ट होगा या फिर औरंगाबाद से शुरुआत करेंगे?
अभी देखिए साहब, अगर हर चीज़ मैंने बोल दिया तो फिर क्या मज़ा आएगा उसके अंदर। थोड़ा इनको भी थोड़ा सा ये हो जाने दीजिएगा, एक नाम काटने से इनको कितनी तकलीफों का सामना करना पड़ेगा और कहाँ कहाँ पे करना पड़ेगा, कहाँ कहाँ पे इनको अपनी फोर्स लगाना पड़ेगा। अगर हर चीज़ अगर हमने बोल डाले तो पूरी फौज लाके यहीं पे खड़े कर डालेंगे उसके अंदर।
जालना से सर, क्या वजह रही?
ट्रेन
इससे पहले भी उज्ज्वला गैस योजना का था, उस समय भी आपका नाम नहीं आया था.
देखिए, मतलब ये एक चीज़ ये समझ में आ रही है कि कहीं ना कहीं आपकी घटिया राजनीति का नतीजा है कि आप ये समझते हैं कि मैं रेलवे मंत्री बन गया या मोदी जी समझ रहे हैं कि मेरी सरकार है तो सिर्फ मेरे लोगों ने, अरे मुंह में लड्डू लेके बैठते हैं मोदी जी, आपके जितने भी खासदार है ना, मुंह में लड्डू लेके बैठते हैं, हा? और जब उद्घाटन का वक्त आता है लड़ो हम, हा? और जब फल लग गया तो बोले नहीं हम खाएंगे करके. तो ये जो है ये सिर्फ इसके ताल्लुक से नहीं है, ये बार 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 जो हो रहा है तो कहीं ना कहीं हमारी भी बर्दाश्त करने की सीमा ख़त्म हो गई है. तब हम बोले कि चलो उनको अगर वो भाषा समझ में आती है तो हम उसी भाषा के अंदर जवाब देने के लिए, कल आप दो जनों का इस्तकबाल करना पड़ेगा रेलवे वालों को, एक ट्रेन का इस्तकबाल करना पड़ेगा और दूसरा हमारा भी इस्तकबाल करना पड़ेगा. उसमें लगाइए आप जितनी टीम लगा सकते हैं, आपकी कितनी कहाँ कहाँ पे लगा सकते हैं लगाइएगा करके. हाँ, कल अगर मैंने औरंगाबाद की जगह अगर कहीं दूसरी जगह के ऊपर भी अगर आंदोलन किया है तो ट्रेन से आगे जो है अपनी दूसरी गाड़ी भी चलाइएगा उसमें, हाँ, देखने के लिए कि सब क्लियर है.
औरंगाबाद के एक मंत्री का नाम डाला जाता, बाकी दूसरों.
देखिए, इनकी घनेरी राजनीति है साहब, इनका आपस में इतना इनका ये चल रहा है कि हाँ, मेरा ये सवाल है, लेकिन मेरे को इससे कोई लेना देना नहीं है, मैं तो मेरे बारे में बात कर रहा हूँ.